News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
आज आपण पाहतोय की समाजामध्ये विविध उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी ही जोपासली जात आहे. अशी सामाजिक बांधिलकी जोपली आहे ती सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीने. मुंदेफळ येथील श्री सद्गुरू हैनाही महाराज यांच्या दिंडीमध्ये सातशेहून महिला सहभागी होत्या आणि या महिलांना सप्तशृंगी महिला अर्बन या परिवाराचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पवार यांनी सातशेहून अधिक साड्यांचे वाटप केलेले आहे. श्री सद्गुरू हैनाही महाराज संस्थान मुंदेफळ आयोजित पवित्र दिंडीमध्ये सप्तशृंगी महिला अर्बन बँकेचे अध्यक्ष देवानंद पवार यांच्या हस्ते सातशेहून अधिक महिलांना या साड्याचे वाटप करण्यात आलेले आहे. चतुर्थ श्रावण सोमवार निमित्त मुंदेफळ ते अंधारवड असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि यामध्ये आजूबाजूच्या गावातील मोठ्या संख्येने भक्त हे त्या पालखीमध्ये सहभागी झाले होते, दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळेला देवानंद पवार असे म्हणाले की सदर आम्ही महिला सक्षमीकरण आणि सामाजिक कल्याणासाठी वचनबद्ध आहोत. आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही इतक्या महिलांना या साड्याचे वाटप करू शकलो आहे आणि ही आमची अ, सामाजिक बांधिलकी आहे की आम्ही समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी योगदान देत आहोत. या कार्यक्रमाद्वारे आम्ही महिला सक्षमीकरण आणि समाजातील समाज सामाजिक कल्याणासाठी आमच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतो आहे. आम्हाला विश्वास आहे हा कार्यक्रम समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी मदत करेल आणि आपली संस्कृती आणि परंपरा ही जपण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. अशा प्रकार.